कोपूर्ली बुद्रुक तालुका पेठ येथे आंबा शेतीशाळा संपन्न. 14 डिसेंबर मौजे कोपूर्ली बुद्रुक तालुका पेठ येथे माननीय विभागीय कृषी सहसंचालक मोहनजी वाघ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ वाघ, कृषी उपसंचालक जगदीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फलोत्पादन कीड व रोग सर्वेक्षण हॉटसर्प अंतर्गत केशव रामजी मानभाव यांच्या शेतात आंबा पीक शेतीशाळेचा पाचवा वर्ग घेण्यात आला. याप्रसंगी अविनाश खैरनार तालुका कृषी अधिकारी यांनी आंबा पीक मँगो नेटवरती नोंदणी, एक्सपोर्ट क्वालिटी आंबा उत्पादन, शेततळे, विविध कृषी योजनांची माहिती दिली व शेती शाळेचं महत्त्व समजावून सांगितले. तसेच मंडळ कृषी अधिकारी व श्री बाळासाहेब शेलार यांनी आंबा मोहर संरक्षण व मनरेगा अंतर्गत फळबाग लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. कोपुर्ली येथील कृषी सहाय्यक श्री योगीराज घांगळे यांनी आंबा मोहर व्यवस्थापन, आंबा व कीड रोग याविषयी सविस्तर मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले. याप्रसंगी कृषी सहाय्यक श्री दिलीप वाघेरे, सुनील भुसारे, हरिचंद्र चौधरी, दीपक वाघेरे, गावातील सरपंच श्री भास्कर वाघेरे, उपसरपंच श्री यशवंत चौधरी, केशव मानभाव, बबन मानभाव, चंद्रकांत महाले, नामदेव भुसारे इत्यादी गावातील सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी शेती शाळेत सहभाग घेतला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या या कोपुर्ली गावात व्हॉट्सॲप योजनेअंतर्गत शेतीशाळा जी घेत आहोत, या शेतीशाळेच्या आपल्या या पाचव्या वर्गासाठी आपल्या उपस्थित आपल्या गावाचे सरपंच भास्कर वाघेरे साहेब, तसेच उपसरपंच यशवंत चौधरी साहेब, तसेच या शेतीशाळेसाठी उपस्थित असलेले माझे सहकारी बाळासाहेब शेलार साहेब, मंडळ कृषी अधिकारी पेठ, तसेच आपल्या या गावाचे कृषी सहाय्यक योगीराज घांगरे साहेब, तसेच आपल्या परिसरातील कृषी सहाय्यक वाघेरे साहेब, दिलीप वाघेरे साहेब, दीपक वाघेरे साहेब, नंतर सुनील भुसारी साहेब, तसेच आता नव्याने आलेले कृषी सहाय्यक चौधरी साहेब आणि आपण सर्व उपस्थित शेतकरी बंधूंनो, तर आपल्याला सांगायला आनंद वाटतो की खरोखर आपल्या पेठ तालुक्याची आंबा लागवड ही दिवसेंदिवस वाढतच आहे आणि याचं कारण आपल्या सर्व कृषी सहाय्यकांनी पण अतिशय कष्टाने ही योजना पुढे चालवली आहे. तर बरेच शेतकरी आमच्याकडे येऊन विचारतात की आंबा लागवडीसाठी कोणती योजना आहे, अजून बऱ्याच शेतकऱ्यांना ती माहिती नाही. तर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचं कृषी विभागामार्फत आणि आपण महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत आंबा लागवड ही अशी 100% अनुदानावर योजना राबवली जाते. फक्त या योजनेसाठी आपल्या शेतकरी बांधवांना विनंती की त्यांनी आपला जो ग्राम विकास आराखडा तयार होतो MRGSचा, त्या अंतर्गत आपण आपल्या ग्रामसेवकांकडे ती आपण यादी द्यावी, जेणेकरून आपल्याला ते शेतकरी आंबा लागवडीसाठी पात्र होतात. तर या योजनेअंतर्गत 100% अनुदान दिलं जातं. हे अनुदान एका एकरसाठी किती असतं आपल्या इथं? एका एकरसाठी 40,000 पर्यंत अनुदान मिळतं आणि ते 3 वर्षात मिळतं शेतकऱ्यांना, त्यांच्या खात्यावर जमा होतात. तर ते योजनेअंतर्गत 100% अनुदान, खड्डे खोदण्यासाठी पण अनुदान दिलं जातं. खतं टाकले, खतं टाकण्यासाठी पण जे खत आपण घेतो ते खताचं सामुग्री आणि खत खोदण्याचे खत टाकायची मजुरी याला पण अनुदान दिलं जातं. त्यानंतर आता जे आपण कीटकनाशक फवारणी करतो त्याला सुद्धा अनुदान दिलं जातं. तर अतिशय एक चांगली योजना आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण योजनेचा लाभ घ्यावा. तसेच आंबा लागवडसाठी एक दुसरी अतिशय महत्त्वाची योजना, जे आपले शेतकरी आहेत परंतु ते सरकारी नोकरदार आहेत, तर त्या अशा शेतकऱ्यांना जॉब कार्ड मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत आपल्या योजनेत आंबा लागवडीचा लाभ घेता येतो. त्यासाठी मात्र महत्त्वाची अट असे आहे की संबंधित शेतकऱ्यांनी नामांकित कंपनीचं ISI marking बसवलं पाहिजे, ही महत्त्वाची अट आहे. ती पण एक अतिशय योजना चांगली आहे. आपला पेठ तालुक्याचा विचार केला तर आपल्याला पाण्याचं दुर्भिक्ष नेहमीच जाणवत असतं फेब्रुवारी महिन्यापासून. तर आपली त्यासाठी शासनाची पण एक अतिशय चांगली योजना आहे, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेततळे. तर आपल्याला शेततळेसुद्धा करण्यासाठी एक चांगली योजना आहे. तर त्या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना बांधवांना विनंती आहे की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. तर त्या योजनेअंतर्गत 100 फूट लांब, 100 फूट रुंद आणि 10 फूट खोल असा आकारमानाचं जर आपण शेततळ केलं तर त्याला 75,000 रुपये अनुदान आहे. तसेच कागद टाकण्यासाठी पण अनुदान आहे. शेततळ आपण जे तयार केलं ते तयार केलं, शेततळे तयार झाल्यानंतर त्याला आपण जे कागद टाकतो त्याला सुद्धा 50% अनुदान उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांना विनंती आहे की आंबा लागवडीविषयी अतिशय 3-4 योजना अतिशय उपयुक्त आहेत. तसेच तर मागच्या वर्षी आपण जे चांगले आंबा उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांची आपण ऑनलाईन मँगोनेट याच्यावर आपण नोंदणी केलेली आहे, जेणेकरून आपला पेठचा आंबा हा बाहेरच्या देशात कसा जाईल आपला, मग बाहेरचा देश मग अमेरिका, इंग्लंड किंवा
त्याच्यानंतर त्या आंब्याची लागवडीपासून तर अगदी काढणी पश्चात जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला कसं घेता येईल या दृष्टीनं शेतकऱ्याला मार्गदर्शन करणे, शेतकऱ्यांना स्वतः प्रत्यक्ष क्षेत्रावर जाऊन आंब्याच्या जिथे आंब्याची लागवड आहे त्या क्षेत्रावर जाऊन त्या आंब्याचं महत्त्व लोकांना पटवून देणं, त्या आंब्याच्या विषयी माहिती लोकांना सांगणं, त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणं हा मुख्य उद्देश ह्या शेतीशाळेचा आहे. आणि त्यानुसारच आपण हे आता सगळं दर आठवड्याला किंवा दर 15 दिवसाला एक शेतीशाळा घेत असतो. आजचा हा 5वा वर्ग आपण घेत आहोत आणि या वर्गामध्ये आता आपल्याला फुलोरा अवस्था आणि त्याचं निगा कशी राखायची या संदर्भामध्ये आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. त्याच्यानंतर आता हे आंब्या आपल्याकडे भात शेतीचं जे आपण भात शेती करतो, भात शेतीमध्ये येणारं उत्पन्न आणि 1 एकर आंब्यामध्ये येणारं उत्पन्न याची जर तफावत पाहिली तर जवळपास 1.5 ते 2 लाखाचा फरक पडतो. कारण आपण भाताचं एक एकरमध्ये जे उत्पन्न घेतो त्याच्यामध्ये आपल्याला 10 ते 20 हजार रुपयेच मिळतात. पण त्याच 1 एकरामध्ये जर आपले 40 झाडं असतील किंवा 30 झाडं असतील तर त्या झाडांची आपण जर निगा राखली तर आपल्याला वर्षाला 1.5 ते 1.75 लाखापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. ते जर व्यवस्थित त्याची निगा राखली, व्यवस्थित केलं तर हा जो फरक आहे याची पण शेतकऱ्यांना माहिती व्हावी, याची त्यांना एक उत्पन्नाचा आपण त्याला काय म्हणतो ताळमेळ जो असतो तो जर त्यांना समजून सांगितला शेतकऱ्यांना तर शेतकरी त्याच्यात आंबा लागवडीकडे अजून जास्तीत जास्त वळतील व योग्य पद्धतीनं त्याची लागवड करून योग्य त्याचं पोषण आपलं त्याच्यावर हे करून लोकांचं उत्पन्न कसं वाढेल या संदर्भामध्ये आपण दरवर्षी शेतीशाळा घेत असतो आणि यावर्षी ती आपण कोपर्लीमध्ये घेतलेली आहे. गेल्या वर्षी आपण आंबे ह्या गावामध्ये घेतली होती. अतिशय उत्कृष्ट अशी शेतीशाळा तिथं घेऊन तिथल्या लोकांना मार्गदर्शन केलं. तर यावर्षी तिथली
आज मौजे कोपूर्ली बुद्रुक या ठिकाणी शेतीशाळेचा आंबा पीक शेतीशाळा जो पिकावरील रोग सर्वेक्षण आणि सल्ला व प्रकल्प व्यवस्थापन आहे या संदर्भात जी काय व्हॉट्सॲपची जी काही शेतीशाळा आहे या कोपूर्ली बुद्रुक गावामध्ये आपण यशस्वीपणे राबवत आहोत. सांगायचं झालं की असं मागच्या 2 वर्षात कोपूर्ली सजेमध्ये जास्तीत जास्त फळबाग लागवड झालेली आहे MRGS अंतर्गत. तर मागच्या वर्षी 23 हेक्टर आणि चालू वर्षी आजच्या घडीला 27 हेक्टर लागवड झालेली आहे. तर मागच्या 2 वर्षात 50 हेक्टरपर्यंत लागवड झालेली आहे. शेतकरी आंबा पिकाकडे जास्तीत जास्त वळालेला आहे. आता आंबा पिकामध्ये ह्या पॉकेटमध्ये जास्त लागवड झालेली आहे, परंतु त्याचं नियोजन कसं करायचं, जो लागवडीचा पिरियड आहे लागवडीपासून तर काढणी पश्चात जे काही तंत्रज्ञान आहे आणि मधले जे काही स्टेप आहेत, वेगवेगळे पॅरामीटर आहेत ते लक्षात घेतले तर त्याच्या बाजूने जो काही अभ्यास शेतकऱ्यांनी करावा तर त्याच्यासाठी आर्थिकदृष्ट्या हे फळ अतिशय चांगलं आहे. आर्थिकदृष्ट्या सर्वात जास्त आपल्या पॉकेटमध्ये येणारं आंबाच पीक आहे. काजूसुद्धा आहे, परंतु आंबा मेजर आहे. तर आपल्याकडं आंब्याचे जास्तीत जास्त लागवड करून त्याचे प्रत्येक स्टेप शेतकऱ्याने अवगत केलं पाहिजे. याच्यामध्ये मी आजच्या दिवशी जो पिकावर जो काही रोग सर्वेक्षण आहे, आता पालवी आलेली आहे आणि मोहर काय येतोय, मोहर येण्याच्या तयारीतच आहे, बरोबर. याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर मागच्या वर्गात आपण बोर्डो पेस्ट तयार केला, बरोबर. बोर्डो पेस्ट याच्यावरती पिंक रोग येतो, जो काय आंबाचा देठ आहे त्याच्यावरती एक सफेद कलरचा टिपका असतो आणि तो हळूहळू मोठा होत जातो. तर हे बोर्डो मिक्सचर हे त्याच्यावर आपण लावतो. बोर्डो मिक्सचर 1882मध्ये मिलार्डेट शास्त्रज्ञांनी शोधून काढलं. तिथून तर आजपर्यंत आपण बोर्डो पेस्ट वापरतो. तुम्हाला ती एक साधी सरळ सोपी पद्धत करून दाखवली. मोरचूद घ्यायचं, बरोबर, चुना घ्यायचा, 50 लिटर पाण्यामध्ये 1 किलोचं प्रमाण ठेवायचं आहे. जर 1% द्रावण बनवायचं असेल तर, आणि दुसऱ्या दिवशी 50 लिटर पाणी त्याच्यामध्ये एकत्र करायचं, ॲड करायचं आणि ते फवारणीसाठी वापरायचं आहे, बरोबर. तुम्हाला फवारणीसाठी आणि बोर्डो पेस्ट लावण्यासाठी थोडं वेगवेगळं सांगितलं होतं डिस्ट्रीब्युशन.
30 ते 40 लिटर पाणी वापरायचं, ते आपल्याला बोर्डो पेस्ट खोडावरती लावायचं आहे आणि फवारण्यासाठी 100 लिटर वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने मागच्या वर्गातला आपण थोडक्यात मागोवा घेतला. पिंक रोगासाठी हे बोर्डो पेस्ट किंवा त्याचं मिक्सचर फार महत्त्वाचं आहे. याच्यावरती वेगवेगळ्या किडी येतात. आता पिठ्या ढेकून आहे, हे सुरुवातीला येणार. तुम्हाला काय मी फोटोग्राफीसुद्धा दाखवणार आहे. पिठ्या ढेकून आहे, पाणी पकडणारी आळी आहे, नंतर खोडावरची एक भिरूड नावाची कीड आहे ती आहे. याच्यामध्ये शेंडे पोखरणारी एक आळी आहे. असे वेगवेगळ्या किडी आहेत. तर याच्यावरती काय करायचं, जे काही बुंद्यावरती खवले कीड येईल, पिठ्या ढेकून येईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.